आता बातमी जरांगेंसंदर्भातली आहे. मुंबईला जाण्यासाठीची तयारी पूर्ण झाली आहे. उद्या सकाळी जरांगे पाटील हे मराठा बांधवांसह मुंबईकडे रवाना होणार आहेत. तर आरक्षण मिळालं तर गुलाल उधळणार असल्याचं Manoj Jarange Patil यांनी आज पुन्हा एकदा सांगितलंय. उद्या सकाळी निघण्याची काय तयारी सुरू आहे या संदर्भात सुद्धा त्यांनी माहिती दिलेली आहे.
आरक्षण घेऊन येण्यासाठी थेट Manoj Jarange Patil कोट्यवधी मराठ्यांसह मुंबई गाठणार आहेत आणि त्याची तयारी सुद्धा पूर्ण झाली आहे. स्वतः Manoj Jarange Patil आपल्या सोबत आहेत, काय सांगाल?
काय सांगू आता, चाललो मुंबईला. मुंबई आरक्षण सुट्टीत नाही आता. आणि मी चाललो आणि मराठी निघाले. मराठी म्हणतात आता 5-6 दिवसाचा विषय पहिल्यांदा मोजीत होते ते. 15 किलोमीटर चालायचं म्हणल्यावर 25-30 दिवस जाते ना बुवा. आणि ते मी एका एकाच म्हणलं 6 दिवस असे खुश झालेत. रानात उड्या हाणून राहिले तिकडे. ते म्हणतात 5-6 दिवस म्हणल्यावर आता चला रे आता सगळेच. करायचं पांघरायचं तांबे ताट सगळं घेतलंय. काही नाही 8 दिवस झाले तर गाजर घेऊन ठेवले, ते खराब झाले, त्या ध्यानात नाही राहिलं निघायचे म्हणून. तर लय दारा लागले. फक्त कांदे कोणी घेतले नाही, त्याला ठेवायचे कांदे खायला.
गाड्या किती असतील, वाहनं किती असतील, माणसं किती असतील?
मुंबईत गेल्यावर मोजा त्याला, तिथं बसा एका पुलावर उभा करा त्याला आणि मोज म्हणा माणसं. तू कोणत्या गल्लीत जाय मराठीत दिसले पाहिजे त्याला.